पण केंद्र सरकारनं कांद्यावरील निर्यात बंदी उठवली आहे. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांनी याबाबतचा निर्णय घेतला असल्याची माहिती मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंनी दिली आहे. त्यामुळे महाराष्ट्रातील शेतकऱ्यांना मोठा दिलासा मिळालाय. केंद्रानं 3 लाख मेट्रिक टन कांद्याच्या निर्यातीला मान्यता दिल्याची माहिती आहे. यासोबतच बांगलादेशमध्ये 50,000 टन कांदा निर्यातीलाही मान्यता देण्यात आली आहे. देशातील कांद्याच्या वाढत्या किमतींवर नियंत्रण ठेवण्यासाठी सरकारनं निर्यातीवर बंदी घातली होती.
डॉक्टर मनसुख मांडवियाजी यांच्याकडे देखील हा विषय आम्ही चर्चेला घेतला होता, पियुष गोयल साहेबांकडे घेतला होता आणि त्यांनी सुद्धा याच्यावर आपण चांगला सकारात्मक निर्णय घेऊ असा शब्द दिला होता आणि त्या दृष्टीने हा निर्णय होतोय याचा आम्हाला आनंद आहे.
ताई, शेतकऱ्यांना कसा फायदा होणार आहे या सगळ्याचा?
बघा, निर्यात खुली व्हावी कारण आवक वाढते आहे आणि त्या दृष्टीने आवक वाढेल तसा आपण निर्णय घेऊ असं ठरलं होतं आणि त्या दृष्टीने हा निर्णय झाला तर नक्कीच शेतकऱ्याला याचा फायदाच होईल, कारण की निर्यात इतर देशांकडे आज खूप मोठ्या प्रमाणात कांद्याची मागणी आहे आणि त्या दृष्टीने
पण आता
31 मार्च 2024 ही अंतिम मुदत ठेवली होती, मात्र मुदत संपण्यापूर्वीच निर्यात बंदी हटवण्यात आलेली आहे. त्यामुळे कांदा उत्पादकांना एक मोठा दिलासा मिळालेला आहे.